City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी कोरली जाणारी कामगिरी जिल्हा काँग्रेसचे सचिव, प्रसिद्ध विधिज्ञ आणि सक्रिय सामाजिक कार्यकर्ते असलेल्या ॲडव्होकेट शरद ल. राखोंडे यांनी साऊथ कोरिया येथे नुकत्याच पार पडलेल्या फुल आयरनमॅन ट्रायथलॉन स्पर्धेत यशस्वी सहभाग नोंदवला असून ही स्पर्धा 14 तास 38 मिनिटात पूर्ण करत ते जिल्ह्यातील पहिले आयरनमॅन ठरले आहेत. ही स्पर्धा जगातील सर्वात कठीण ट्रायथलॉनपैकी एक मानली जाते, ज्यात 3.8 किलोमीटर पोहणे, 180 किलोमीटर सायकलिंग आणि 42.2 किलोमीटर मॅरेथॉन ही तीन कठीण टप्पे सलग एकाच दिवशी पूर्ण करावे लागतात. हे केवळ शारीरिकच नव्हे, तर प्रचंड मानसिक क्षमता आणि आत्मशिस्त यांची कसोटी असते. ॲडव्होकेट राखोंडे हे जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून सक्रिय असून जिल्ह्यातील अनेक नामांकित पतसंस्थांच्या संचालक मंडळावर म्हणूनही त्यांचा सक्रिय सहभाग आहे. याचबरोबर महात्मा फुले मंडळाच्या माध्यमातून त्यांनी अनेक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, महिला सक्षमीकरणासाठी कार्यशाळा, आरोग्य तपासणी शिबिरे आणि सामाजिक जनजागृती मोहिमा हे त्यांच्या उपक्रमांचा भाग आहेत. आयरनमॅन स्पर्धा ही जरी त्यांची सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय कामगिरी असली, तरीही ॲडव्होकेट राखोंडे यांनी यापूर्वीही विविध राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन उल्लेखनीय यश मिळवले आहे. त्यांचे हे यश म्हणजे दीर्घकालीन परिश्रम, कठोर प्रशिक्षण आणि न थांबणाऱ्या जिद्दीचे प्रतीक आहे. या ऐतिहासिक यशामुळे बुलढाणा जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले असून राजकीय, क्रीडा, सामाजिक आणि कायदा क्षेत्रातून ॲडव्होकेट शरद राखोंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सर्वसामान्य युवकांपासून ते खेळाडूंपर्यंत लोकांना यापासून प्रेरणा मिळत असून जर इच्छाशक्ती असेल तर काहीही अशक्य नाही, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले आहे. या कामगिरीमुळे ॲडव्होकेट शरद ल. राखोंडे हे बुलढाणा जिल्ह्याचे पहिले फुल आयरनमॅन बनले आहेत. त्यांच्या या अद्वितीय यशामुळे संपूर्ण जिल्ह्याचा गौरव वाढला असून क्रीडा आणि फिटनेस क्षेत्रात नव्या पिढीला प्रेरणा देणारे ते एक सशक्त उदाहरण ठरले आहे. तुमच्या जिद्दीला, परिश्रमाला आणि अपार मेहनतीला आमचा सलाम. तुमचं हे यश संपूर्ण बुलढाण्याच्या, महाराष्ट्राच्या आणि भारताच्या शिरपेचात एक मानाचा तुरा आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.